बॅटनं मारहाण करणारा भाजप आमदार सुरेश धसांचा बीडमधला मुजोर कार्यकर्ता सतीश भोसलेला अजूनही अटक करण्यात आलेली नाही. साम टीव्हीने सातत्यानं त्याच्या मुजोरीचा व्हिडिओ दाखवून पाठपुरावा केल्यानंतर आता पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट.
केलाय. मारहाण करणारा satish bhosale भाजपच्या भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरील पदाधिकारी असल्याचं उघड झालं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भोसले समोर आलाय. हा व्हिडिओ अडीच वर्ष जुना आहे असा दावा भोसलेनं केलाय. मात्र त्याच्या मुजोरीचं आणि उन्मादाचे आणखी तीन चार व्हिडिओ समोर आले.
त्यातील अ, जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती satish bhosale अ, नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही अ, त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे अ, विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आधी मुंडेंच्या कार्यकर्त्यांची मुजोरी आणि माज बीडमध्ये साऱ्या महाराष्ट्रानं पाहिला. आता धसांच्या कार्यकर्त्यांचा उन्माद समोर आलाय. त्यामुळे या साऱ्या गुंडांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे.